Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. येणारा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण स्वामींच्याच आशीर्वादाने सुखाचा जावो एवढीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि याचा संदेश काय आहे तेही सांगते. संदेश आपल्याला जाणून घ्यायचाच आहे, पण तत्पूर्वी स्वामींना एकच विनंती करावीशी वाटते की स्वामी, आमच्यावर नेहमी तुमची कृपा राहावी, आमच्यावर नेहमीच तुमची कृपा राहावी, आमच्या आयुष्यात सदैव तुमच्या आशीर्वादाची बरसात व्हावी, तुमच्या आशीर्वादाची बरसात व्हावी. स्वामी भक्त हो, जेव्हा स्वामींकडे आपण अशा प्रकारे प्रार्थना करतो तेव्हा आपलं आयुष्य स्वामी स्वतः सांभाळतात आणि जेव्हा आपलं आयुष्य स्वामी सांभाळतात तेव्हा आपल्याला चिंता करण्याची गरज उरत नाही. सगळं काही स्वामींवर सोडायचं आणि फक्त त्यांचं नामस्मरण करायचं, त्यासोबतच आपले कष्ट प्रामाणिकपणे करायचे. आपल्या कष्टाचं चीज झाल्याशिवाय राहणार नाही. तर असो, चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज भक्तांना काय संदेश देत आहे ते. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे अहंकार आणि गैरसमजामुळे माणूस महत्त्वाच्या गोष्टींपासून दूर राहतो. गैरसमज सत्य ऐकू देत नाही आणि अहंकार सत्य पाहू देत नाही. अहंकार सत्य पाहू देत नाही. रुसलेल्या मौनापेक्षा बोलक्या तक्रारी अधिक चांगल्या असतात. रुसलेल्या मौनापेक्षा बोलक्या तक्रारी ह्या अधिक चांगल्या असतात. त्यामुळे रुसून बसण्यापेक्षा किंवा अबोला धरण्यापेक्षा कधीतरी बोलण्याचाही प्रयत्न कर. जे काही गैरसमज आहे ते सोडवण्यासाठी प्रयत्न कर. अरे आयुष्यात सर्व काही मिळते, पण तू जे शोधत असतो ना ते कधीच मिळत नाही. आयुष्य संपत जातं पण शोधकार्य मात्र थांबत नाही आणि अंतिम क्षणी लक्षात येतं की जे तू बाहेर शोधत होता ते तुझ्याजवळ होतं, ते म्हणजे समाधान. अरे प्रत्येक गोष्टीमध्ये समाधान शोधायला शिक. जेव्हा तुला समाधान प्राप्त होतं ना तेव्हा आपोआपच तुला सुख काय आहे हे देखील कळू लागतं. म्हणून सुख शोधण्यापेक्षा समाधान मिळवण्याचा प्रयत्न कर. नक्कीच या जगाच्या पाठीवर तुला कोणीही दुःख देणार नाही आणि तू सदैव सुखी राहशील. अरे सारखा सारखा भूतकाळाचा विचार करू नको, त्याने फक्त तुझ्या डोळ्यात पाणी येईल. भविष्याची अति काळजी देखील करू नको, त्याने तुझ्या मनात फक्त समस्या निर्माण होतील. तुला जगायचंच असेल तर वर्तमानात जग. वर्तमानातील प्रत्येक क्षणाला हसून सामोरं जर गेला ना तर तुझ्या जीवनात आनंद निर्माण होईल आणि जेव्हा तुझ्या जीवनात आनंद निर्माण होतो तेव्हा तुला अधिक उत्साह प्राप्त होतो आणि जेव्हा तू उत्साहाने एखादी गोष्ट करतो तेव्हा नक्कीच तुझं भविष्य देखील सुंदर बनतं, तुझं भविष्य देखील सुंदर बनतं.
या भौतिक संसारात सर्वात अमूल्य म्हणजे वेळ आहे. तू कितीही श्रीमंत असला तरीही वेळ तुला कधीच विकत घेता येणार नाही आणि वेळ कोणाकडे मागूनही मिळत नाही. तेव्हा वेळ साधून वर्तमान यशस्वी कर, भविष्य आपोआप चांगलंच होणार आहे. अरे तू कोणते कपडे परिधान केले म्हणजे चांगला दिसणार हा विचार करण्यापेक्षा तू कोणते कर्म केले म्हणजे तू भगवंताला आवडशील हा विचार कर. जेव्हा तू असा विचार करतो तेव्हा तुझ्या हातून दुष्कर्म घडत नाही आणि जेव्हा तुझ्या हातून दुष्कर्म घडत नाही तेव्हा तू आमचा प्रिय भक्त होतो. कारण चांगले कर्म करणारे भक्त आम्हाला अधिक प्रिय असतात आणि अशा भक्तांच्या पाठीशी आम्ही सदैव खंबीरपणे उभे असतो. अरे कधी कधी सुक्याबरोबर ओले जळणे चुकीचे आहे. चूक झाल्यावर तू अनावधानाने घडली असं म्हणून मोकळा होतो, पण ज्याची चूक नसते त्याला मात्र त्याचा त्रास अधिक होतो. म्हणून एखादी गोष्ट करताना तुझे भान जागृत ठेवणं गरजेचं असतं आणि तुला ह्या गोष्टी अध्यात्म शिकवतं, गुरुचरित्र शिकवतं. म्हणून तू अध्यात्माचा मार्ग निवड, गुरुचरित्राचं वाचन कर, तेव्हा खऱ्या अर्थाने तुझं आयुष्य तुला कशा पद्धतीने जगायचं याची शिकवण मिळणार आहे आणि तुझं आयुष्य सुंदर बनण्यासाठी देखील मदत मिळणार आहे. अरे तुला मिळालेला हा जन्म तुझ्या हातात नव्हता, तुझा मृत्यू देखील तुझ्या हातात नाही, पण यामधला जो खेळ आहे ना तो नक्कीच तुझ्या या स्वामीच्या हातात आहे. म्हणून तुला हा खेळ जर जिंकायचा असेल तर तुला आमच्या नामाची गोडी लावून घ्यावी लागेल आणि जेव्हा तू सतत आमचं नामस्मरण करतो तेव्हा तुझ्या या खेळातील विजय नक्कीच ठरलेला असतो, कारण तो खेळ खेळताना आम्ही तुला मदत करत असतो आणि प्रत्येक वाटेवर प्रत्येक अडथळ्याला सामोरं जात असताना तुझी स्वामी माऊली तुझ्यासोबत असून तुला मार्गदर्शनही करत असते. फक्त आमची कृपा समजण्यासाठी भक्ताला देखील तितकंच प्रामाणिक असायला लागतं आणि आमच्या भक्ताची आमच्यावर तेवढी श्रद्धा असावी लागते. काहीही झालं तरी कोणाच्या सध्याच्या परिस्थितीवरून त्याची खिल्ली उडवू नको, कारण काळ इतका सामर्थ्यशाली असतो की तो सामान्य कोळशाला हळूहळू हिरा बनवतो. इतरांचा आदर करायला शिक. जेव्हा तू इतरांचा आदर करतो तेव्हा तुला देखील आपोआप आदर मिळत असतो. वाईट वेळ ही जादूप्रमाणे असते, जी तुझ्या जवळच्या माणसांना गायब करून टाकते. म्हणून वाईट वेळेला कधीही वाईट म्हणू नको. अरे ही वाईट वेळच तुला आपलं कोण आणि परकं कोण याची जाणीव करून देते.
जो नेहमी चांगल्या माणसांचा आधार घेतो त्याला चांगलीच सावली लाभते. म्हणून नेहमी चांगल्या व्यक्तींच्या सहवासात राहायला शिक. राहणे योग्य स्वतःसाठी सुंदर घर करणे हे प्रत्येकाचे एक स्वप्न असते, पण एखाद्याच्या मनात घर करणं यापेक्षा दुसरं सुंदर काहीच नसतं. म्हणून शक्य होईल तितकं दुसऱ्यांच्या मनामध्ये घर करण्याचं, जागा मिळवण्याचा प्रयत्न कर. पण इतरांच्या आयुष्याशी स्वतःची तुलना कधीही करू नकोस. अरे तुझं हे आयुष्य आहे आणि तुझं आयुष्य दुसऱ्यांच्या आयुष्याशी तुलना करत जर राहिलास ना तर तुला कधीच मनशांती लाभणार नाही. तुझ्याकडे जे आहे त्यामध्ये आनंद मानायला शिक. कदाचित तुझ्याकडे जे आहे त्यासाठी अनेक जण आमच्याकडे येऊन प्रार्थना करत असतात आणि तरीही त्यांना ते मिळत नाही. म्हणून तुझ्याकडे जे आहे त्याच्यात आनंद मानायला शिक. जोपर्यंत तू स्वतःमध्ये आनंद शोधणार नाही तोपर्यंत तुला आनंद काय आहे हे समजणार नाही. अरे ह्या समाजात वावरत असताना प्रत्युत्तर करणं सोपं असतं, पण बघ प्रत्युत्तर द्यायला सामर्थ्य लागतं असं नाही, तर शांत बसून सहन करायला देखील खूप सामर्थ्य असावं लागतं आणि हे सामर्थ्य तुझ्या स्वतःमध्ये निर्माण कर. जेव्हा तू शांत बसून सहन करतो आणि नंतर त्यावर विचार करतो तेव्हा बऱ्याच वाईट गोष्टींना आळा बसतो. कारण बऱ्याचदा वादापेक्षा शांत राहिलेलं कधीही तुझ्या हिताचं ठरतं. ज्या व्यक्तीजवळ संयम, समाधान आणि सहनशीलता असते ना, त्या व्यक्तीमध्ये कोणत्याही परिस्थितीवर मात करण्याची क्षमता असते. म्हणून तुला सांगतोय, संयम ठेव, समाधान मान आणि सहनशीलता वाढव. जेव्हा ह्या तीनही गोष्टी तुझ्याकडे येतात तेव्हा निश्चितच तू एक उत्तम व्यक्ती बनतो आणि माझ्या जवळचा होऊन जातो. जाता जाता तुला एकच सांगतो, अरे जसं मुलांचा आपल्या आईवर विश्वास असतो ना, तान्ह्या बाळाचा आपल्या आईवर विश्वास असतो ना, तशाच पद्धतीने तू आमच्यावर विश्वास ठेव, आमच्यावर श्रद्धा ठेव आणि संकटकाळी आम्हाला हक्काने हाक मार. अरे जो आम्हाला हक्काने हाक मारतो आणि डोळे झाकून आमच्यावर विश्वास ठेवतो अशा भक्ताच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देत नाही. अशा भक्ताची जबाबदारी आम्ही स्वतः उचलतो आणि त्याला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.